नाशिक तालुक्यातील लहवीतमध्ये 9 ते 10 घरांमध्ये आग लागण्याच्या घटना. गेल्या 8 ते 10 दिवसातील प्रकार. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. नाशिक तालुक्यातील राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील गाव असलेल्या लहवीतमध्ये गेल्या 8 ते 10 दिवसात 9 ते 10 ठिकाणी अचानक वेळी अवेळी आग लागण्याच्या घटना घडत आहेत. आगीच्या कारणाचा नेमका उलगडा होत नसल्याने गावकरीही चक्रावून गेलेले आहेत. या संदर्भात गावचे पोलीस पाटील संजय गायकवाड यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांना माहिती दिली. त्यानुसार त्यांनी लहवीत गावास भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि सत्य उजेडात आणण्यासाठी जागोजागी CCTV कॅमेरे बसवण्याची सूचना ग्रामपंचायतीला केली. त्यानुसार 25 ते 30 CCTV कॅमेरे संपूर्ण गावावर लवकरच नजर ठेवणार आहेत. मार्च 2018मध्ये लहवीत गावातील घरांवर वेळी अवेळी दगडफेकीचे प्रकार होत होते. त्याबाबत जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि गावकरी यांनी सर्वतोपरी प्रयत्न करूनही दगडफेकीच्या घटनांचा उलगडा झालेला नव्हता. कालांतराने तो प्रकार बंद झाला आहे. तर आता गेल्या 8 ते 10 दिवसांपासून गावातील 9 ते 10 घरांमध्ये आग लागण्याच्या घटना घडत आहेत. यात विशेषतः गाद्या, साड्या, कपडे, गृहोपयोगी साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडत आहे. सुदैवाने गावकरी वेळीच धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवतात, अशी माहिती नंदकिशोर बेरड आणि संजय गायकवाड यांनी दिली आहे. त्यामुळे गावातील घरांवर होणाऱ्या दगडफेकीच्या घटनेनंतर 9 ते 10 घरांमध्ये लागलेल्या आगीच्या घटनेने गाव पुन्हा एकदा चर्चेच्या झोतात येणार आहे. CCTV यंत्रणा लवकरच कार्यान्वित झाल्यास या घटनांचे बिंग निश्चितच फुटेल, परंतु तोपर्यंत हे कृत्य मनोविकृताचे, खोडसाळपणाचे, समाजकंटकांचे की या व्यतिरिक्त वैज्ञानिकदृष्ट्या वाढत्या उष्णतेने तप्त झळांनी होते हे रहस्य गुलदस्त्यातच राहणार आहे. त्याचा शोध घेणे हे पोलीस प्रशासन आणि लहवितकरांपुढे एक आव्हानच आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, लहवीत, नाशिक.